आम्ही सध्या जसे आहोत तसेच ठीक आहोत, आम्हाला वाघ राखीव क्षेत्र नको, अशी ठाम भूमिका सांगे पंचायत सभापती गणेश गावंकर यांनी मांडली. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की गावकऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी वाघ राखीव क्षेत्राचा प्रस्ताव नाकारला पाहिजे.
ना, तुका सांगलें मरे, लोकांनी आतां जे पळय आसा ते आमी बरे आसा आनी आमकां त्रासान घालनाका म्हणटा.
सो टायगर रिझर्व नाका.
बट जे ग्रीन एक्टिविस्ट आहा ते म्हणटा की टायगर रिजर्व करपा सारको काय व्हडलो प्रश्न ना आनी जर तो केलो जाल्यार म्हादईच्या खातीर तो बऱ्याक पडटलो एक बाजू म्हणटा ते. सो ताजेर तुमचें कितें ओपिनियन?
सी, पळय, त्या गोश्टीचेर हो विशय नासलेलो. आमचो विशय कितें आसता आतां, प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सी वायज त्या त्या एरियेच्या लोकां कडल्यान तेंचें मत जाणून घेवपाचें. आतां तुवें पळय सांगलें तो विशय आसा म्हजो, पूण तो वेगळो, म्हणजे टायगर रिजर्व केल्यार हेका बरें पडटलें, तेका बरें पडटलें, पूण तें अशें आमी हें इंजेक्शन घेतल्यार बरें जातलें, तशें जायना. जर दुयेंस आसल्या प्रमाणे ताका तें वखद दिवपाचें.
ना, पण तुम्ही क्लॅरिटी सांगा न्हू बाबा, जाय वो नाका.
सांगलें मरे तुका आतां, आसा तशें आसल्यार बरें म्हणल्यार तुका आतां कळना कितें तर.
ना, तूं अशें अशें आं, तुजें जाय नाका.
तुमकां कितलो टायम, सफिशियंट टायम दिलो तुमकां?